10 लाखामध्ये पुण्यामध्ये मावशीचे घर विकायचे आहे हे टायटल दिलेले पुण्यामध्ये आहे. तर साहजिक गोष्ट आहे की हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असणार आहे, कॉर्पोरेशनचे पाणी असणार आहे, बस स्टॉप असणार आहे, गार्डन असणार आहे. आणि हे घर किती मोठे आहे, किती स्क्वेअर फीटचे आहे, मावशीला नेमकं का विकायचंय? अहो माणसाला खरंच पैशाची गरज असती, म्हणूनच माणूस घर जागा विकत असतो. तर मंडळी, हा घर खूप अर्जंटमध्ये मावशीला फक्त 10 लाखामध्ये पुण्यामधला हा राहता घर विकायचा आहे, खूप अर्जंट आहे. ह्या घराच्या बद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कृपया हा जो व्हिडिओ असणार आहे खूप माहितीवाला असणार आहे. ज्यांना पण 10 लाखाचे घर पुण्यामध्ये खरेदी करायचे असेल, अहो 10 लाखाचे असू द्या, 15, 20, 30 लाखाचे असू द्या, सगळ्या प्रकारचे घरं आपल्या या चॅनलवरती असतात. लोक येतात, खरेदी करतात. तर तुम्ही केव्हा येणार, तर त्यासाठी माहिती घ्या आणि मगच आम्हाला संपर्क करा. संपर्क नंबर सुद्धा आपल्याला भेटणार आहे. तर व्हिडिओ पहा, संपूर्ण माहिती घ्या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. जरूरत सगळ्यांना पडती, असंच मावशींना पण जरूरत पडलेली आहे. आपण बोलणार आहे, ह्या घराबद्दल चर्चा करणार आहे. आपल्या चॅनलवरती कितीतरी असे व्हिडिओ मी अपलोड केलेले, असंच बसून माहिती देत असतो. पण असेच माहिती असंच बसून टाइमपास नसती, एक एक त्या घराबद्दल एक एक सांगत असतो. आणि कितीतरी घरं या लोकेशनला विकायला आलेले आहेत. आता ज्यांना वाटत असेल की असंच टाइमपासचे व्हिडिओ बनवत असेल तर त्या लोकांनी यावं. माझा नंबर देतो मी, 9028750499 हा माझा नंबर आहे. बरेचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉर्नरला किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर तुम्हाला माझा सापडणार. मी ज्या एरियाबद्दल बोलत असतो एक एक विस्तारितपणे माहिती देत असतो. मी पुण्यामधल्या कितीतरी प्रॉपर्टींचे आपण व्हिडिओ बनवलेले. आता ते जे व्हिडिओ आहेत ते जाऊन तुम्ही बघू शकतात. मोकळे घरं असतात, 2 BHK 1 BHK flat वगैरे असतात. पण एखादा इंडिपेंडेंट रो हाऊसचा व्हिडिओ बनवायचं म्हणजे तिथं किती प्रॉब्लेम येऊ शकतात त्याचा विचार न करता काही लोक कमेंट बॉक्समध्ये मेसेजेस करत असतात.
आता त्या लोकांना मी काय उत्तर देऊ? मी तर हेच उत्तर देऊ शकतो की व्हिडिओमध्ये बोलू शकतो की काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे. आता काहीतरी प्रॉब्लेम म्हणजे एखादा व्यक्ती तिथं राहत असेल किंवा एखादा व्यक्ती नाईट करून झोपला असेल घरामध्ये आणि त्याला आपण डिस्टर्ब करायचं, आणि एखादी ताई असणार, एखादं छोटं घर असणार आहे, त्या लोकांना आपण डिस्टर्ब करू शकतो का? अहो, मी एवढंच बोलत असतो की तुम्ही या, डायरेक्टली तुम्ही यायचं आणि तो घर पाहायचा डोळ्यांनी, उगीच त्याचे शूटिंग काढून चांगलं वाटत नाही. तुम्हाला योग्य वाटतं का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. नाही होऊ शकत नाही. म्हणजे त्या घरा एवढं म्हणजे घर बघा तुम्ही, पहिलं तर स्क्वेअर फीट बघायला पाहिजे. मी प्रत्येक आपल्याकडं 16 लाखाचा घर पण आहे, ते विकायचंय अर्जंटमध्ये, तो पण विकायला आहे. कालच त्याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्ही गेले तर तिकडं तुम्हाला तो व्हिडिओ सापडणार. अहो, कालच अपलोड केलेला आहे आणि तो घर दाखवलेला आहे. का दाखवला? मोकळा होता घर, त्यामुळं मी दाखवलं. पण असे कितीतरी घर आहे ते रेंटवर गेलेले आहे, ते जेच व्हिडिओ बनवू शकत नाही, कारण की साधा सामान्य कुटुंब त्या घरामध्ये राहतो. उगीच कोणाला डिस्टर्ब नाही करायचं. तुम्हाला मला हे सांगा, तुम्हाला कसं वाटतं, हे किती योग्य वाटतं की उगीच मी माझ्या फायद्यासाठी व्हिडिओसाठी तो घराची शूटिंग दाखवणार? शक्यच नाही, मला ते आवडत नाही, म्हणून मी येऊन इथं बोलत असतो. आज पण हे 10 लाखाचे जे घर आलेले हे पण खूप भारी घर आहे, पण छोटे घर आहे राव. बजेट तुमचा जसं असणार आहे त्याच बजेटमध्ये तुम्हाला तशी प्रॉपर्टी पुणे सिटीमध्ये चांगल्या लोकेशनमध्ये पाहायला भेटणार आहे. आता तुम्ही जे बघता सिटीमधला प्रकार बघा, जिथं प्लस असतो तिथं मायनस काहीतरी असणार ना. आता इथं आपण प्लसमध्ये काय बघितलं, काय ऐकलं तुम्ही स्टार्टिंगला? गार्डन आहे, बस स्टॉप आहे, कॉर्पोरेशनचा पाणी आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये हा घर आहे, आहे ना, हा घर आहे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये, कॉर्पोरेशनचं पाणी पण आहे. पण इथं मायनस पॉईंट कोण सांगणार? ह्याच गोष्टीवरून बरेचसे ओनर बरोबर माझा वाद होऊन जातो. ओनर बोलतात कशाला तुम्ही हे बोलतात की तिथं पार्किंग नाहीये, कशाला तुम्ही बोलतात की घर छोटे आहे. अरे जे रिअलमध्ये असणार आहे त्याच गोष्टी मी इथं बोलणार ना. उगीचच मी काय पण दुसऱ्यांसारखं मी काय म्हणतात ना त्याला लाली पावडर लावून बोलणार नाही, मला ते आवडत नाही. मी बघा जे काही लोक येणार, आता माझ्याकडे प्लॉट पण असतात ना, बघा प्लॉटबद्दल थोडंसं बोलतो मी. आपल्याकडं केडगाव चौफुलेला आहे प्लॉट आहे. त्याचा मायनस पॉईंट काय माहिती आहे का, थोडंसं वीक पॉईंट की तो लांब आहे, शहरापासून थोडं लांब आहे. किती लांब? पुणे स्टेशनपासून 65 किलोमीटर आहे. आणि आत्ता नवीन प्लॉटिंग चालू झालेली आहे, प्रत्येकी 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट असणार आहे.
Kedgaon Chauphula Pune Solapur road. Okay, आणि 1000 मोजून घ्यायचं, पण त्याचा सातबारा जो आहे बघा, हे थोडंसं मायनस पॉईंट आहे सातबाऱ्याचा. सातबारा जो आहे 11 लोकांमध्ये असणार आहे, सामूहिक सातबारा असणार आहे. हे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खूप भारी आहे. का माहिती का? इकडं तुम्हाला डायरेक्टली 3,30,000 कॅश नाही द्यायचे, तुम्ही 2,30,000 पण दिले किंवा कमी पण असलं काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही EMI paid करा आरामशीर. पण एक गुंठा या कमी बजेटमध्ये एखादा साध्या सामान्य कुटुंबाचा माणसाचा परिवाराचा होऊ शकतो ना आरामशीर. आणि आरामशीर तुम्ही हे एक गुंठा खरेदी करू शकतात आणि ते त्याचा सातबारा सामूहिक तर सामूहिक, काही प्रॉब्लेम नाही. पण त्याची सर्च रिपोर्ट 50 वर्षाची ती तुमच्या समोर आम्ही जाहीर करणार आहे. तसंच बघायला गेलं ज्यांच्याकडे कॅशमध्ये आहे, ज्यांना खरंच सातबारा सेपरेट पाहिजे आणि डायरेक्टली त्यांना असं वाटत असेल की फार्म हाऊस बनवायचं तर काय एने प्लॉटवर बनवणार का? अहो त्यासाठी तुम्ही 21 लाखामध्ये ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीवाले प्लॉट खरेदी करा. आणि हे पण जे आहे पुण्यापासून एक 60-70 किलोमीटरच्या अंतरामध्ये असणारे थेट 10 गुंठ्याचा सेपरेट सातबारा तुम्हाला देणार आहे. आता काही लोक बोलतात की 11 लाख 11 गुंठ्यामध्ये होतो सातबारा, असं तसं, तुम्ही 10 गुंठ्याचा कसं काय बोलतात? अहो जे शासनाचा जे आहे तर 10 गुंठ्यापासून सातबारे चालू होतात, त्याच्यामध्ये सेपरेट आला. आणि जे आपण जे विकतो तर ती शेतीच विकतो, समोरच्याला शेती म्हणूनच देणार आहे. बाकीचा दाखला वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या जे ऑफिसवाले लोक आहेत त्यांच्याबरोबर बोलू शकतात. माझा नंबर घ्या तुम्ही हे शेती किंवा हा प्लॉट खरेदी करण्यासाठी. बघा 3,30,000चा प्लॉट आहे, साधारणपणे खूप स्वस्तमध्ये हे प्लॉट देऊ राहिलेले. माझा नंबर आहे 9028 750499. मराठी नाही कळालं नंबर तुम्हाला मराठीमध्ये तर इंग्लिशमध्ये घ्या, 9028750499 हा माझा नंबर आहे. मंडळी बोलता बोलता 10 लाखाच्या घराबद्दल विसरूनच गेलो, पण टेन्शन घेऊ नका. असे कितीतरी घरं आहे, त्या घराचं वर्णन काय करायचं. हाय छोटं घर आहे पण आहे बैठी घर आहे, पण जागा त्याची छोटी, पार्किंग नाही तिथं, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, चांगला लोकेशन आहे. पण कसं असतं ना की भिंतीला भिंती चिटकून असतात तर आहे त्याचे, आणि त्यांना गरज आहे म्हणून त्यांना विकायचे. हे खरं बघायला गेलं हे 14-15 लाखाच्या हिशोबामधले आहे, पण 10 लाखामध्येच विकायचे त्यांना, अर्जंट आहे आणि कॅशमध्ये पाहिजे सगळा. आणि या इथं जे आहे खरेदी खत वगैरे असला प्रकार नाही. इकडं काय होतं माहिती का, काय होतो, सांगा मला. उगीच टाइमपास करायचं तसं नाही, पहिलं ऐकून घ्या ना. इकडं टॅक्स पावती आहे, लाईट बिल आहे, ह्याच्यावरती ह्याच्या नावावरती होणार आहे. भले ते 10 लाखाचा असू द्या किंवा 1 करोडचा असू द्या, जे रूल्स आहे या एरियामध्ये तो रूल्स आहे. एरिया नाही कळालं मला, असं वाटलं तर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला एरिया कळाला असेल. बघा, हा जो एरिया आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूरचा, ह्या परिसरामध्ये आहे. बघा, हे अर्जंटमध्ये विकायचं, विकल्या गेल्यानंतर आम्ही तर बोलणार की गेलं. दुसरं बघा तुम्ही, 12चं बघा, 15चं बघा, जे काय असणार आहे रिअलमध्ये ते असणार आहे. ओके, माहिती कशी वाटली आणि कवा येतात तुम्ही? आणि माझे रोज 2-3 व्हिडिओ येणार आहे, म्हणजे येणार इथं जेवढी प्रॉपर्टी असणार आहे त्याचे व्हिडिओ अपलोड करणार. असं नाही की आपण नुसतं व्हिडिओच्या माध्यमातून टाइमपास, जे रिअल न्यूज असणार आहे तीच तुमच्यासमोर मी सादर करत असतो. ओके, भेटू आपण नेक्स्ट प्रॉपर्टीची अपडेट घेऊन. कुठं? इथंच आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.